नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यामधील सराव संच 15 बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, आकृतीचे निरीक्षण करा व कोन AWB साठी पुढील सारणी पूर्ण करा. या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे. या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये कोन AWB दिलेला आहे. या कोन AWB च्या आतल्या भागामध्ये काही बिंदू आहेत, त्याचबरोबर बाहेरील भागात सुद्धा काही बिंदू दिलेले आहेत. आता पहिला विचारलाय आपल्याला अंतर्भागातील बिंदूंची नावे. अंतर्भाग म्हणजे कोनाच्या आतला भाग, म्हणजे या ठिकाणी AWB हा जो कोन आहे त्याच्या आतील भागातील बिंदूंची नावे आहेत बिंदू R, बिंदू N, बिंदू X आणि बिंदू C. हे चार बिंदू या कोनाच्या आतमध्ये आहे म्हणजेच अंतर्भागात आहे. म्हणून लिहिणार या ठिकाणी बिंदू R, बिंदू C, बिंदू N व बिंदू X. या प्रकारे या ठिकाणी अंतर्भागातील बिंदूंची नावे आपण लिहिली आहे. दुसरं शोधायचं आहे बाह्य भागातील बिंदूंची नावे. बाह्य म्हणजे बाहेर, या कोनाच्या बाहेर असलेल्या बिंदूंची नावे आपल्याला लिहायची आहे. बघा आता या ठिकाणी AWB हा कोन दिलेला आहे. याच्या बाह्य भागामध्ये म्हणजे बाहेर असलेल्या कोनांची नावे, बिंदूंची नावे आपल्याला लिहायची आहे. बघा बिंदू T, U, नंतर Q, V आणि Y हे जे बिंदू आहे हे या कोनाच्या बाहेर आहे म्हणजेच बाह्य भागातील बिंदू आहे. म्हणून या ठिकाणी लिहिणार बिंदू T, बिंदू U, नंतर बिंदू Q, त्याचप्रमाणे बिंदू V व बिंदू Y. ही सर्व या कोनाच्या बाह्य भागातील बिंदूंची नावे आहेत. आता यानंतर आपल्याला कोनांच्या भुजांवरील बिंदूंची नावे लिहायची आहे. बघा आता या ठिकाणी या कोनाच्या दोन भुजा आहेत, AW आणि WB ह्या दोन भुजा आहे. या भुजांवरील बिंदूंची नावे लिहायची आहे. बघा आता बिंदू A, बिंदू W, बिंदू G आणि बिंदू B हे सर्व या भुजांवर असलेले बिंदू आहेत. म्हणून या ठिकाणी लिहिणार आपण बिंदू, भुजा म्हणजे बाजू, बिंदू A, बिंदू W, नंतर बिंदू G व बिंदू बी. ही सर्व या कोनांच्या भुजांवर असलेल्या बिंदूंची नावे आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी हा पहिला प्रश्न आपण सोडवून घेतला आहे. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक 2 बघायचा आहे. खालील आकृत्यांमधील संलग्न कोनांच्या जोड्या लिहा. आता या ठिकाणी संलग्न कोन म्हणजे काय ते सुरुवातीला आपण जाणून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी दिला आहे, ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक असतो व एक भुजा सामायिक असते व त्यांचे अंतर्भाग विभिन्न असतात त्या कोनांना संलग्न कोन म्हणतात. म्हणजे बघा, दोन असे कोन आपल्याला शोधायचे आहे की ज्यांचा शिरोबिंदू सामायिक आहे, नंतर एक भुजा सुद्धा सामायिक आहे, परंतु त्यांचे जे अंतर्भाग आहेत ते वेगवेगळे आहेत, विभिन्न आहेत, त्या कोनांना संलग्न कोन म्हणतात. आता बघा, या ठिकाणी आपण ही त्याची व्याख्या बघितलेली आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांचा शिरोबिंदू सामायिक कसा, त्यांची भुजा सामायिक कशी आणि अंतर्भाग विभिन्न कसे किंवा वेगवेगळे कसे हे आपण जाणून घेणार आहोत. बघा, आता या ठिकाणी ही जी पहिली आकृती दिलेली आहे या आकृतीमध्ये आपल्याला त्यांचे अंतर्भाग वेगवेगळे दाखवायचे आहे, बघायचे आहे. नंतर त्यांचा शिरोबिंदू हा सामायिक हवा आणि एक भुजा सुद्धा आपल्याला सामायिक हवी आहे. बघा, आता या ठिकाणी पहिली जोडी शोधणार आहोत ANB. या ठिकाणी N हा शिरोबिंदू झाला. नंतर BNC, BNC कोनामध्ये सुद्धा N हा शिरोबिंदू आहे आणि दोन्ही कोनांमध्ये BN ही जी बाजू आहे ही बाजू सामायिक बाजू आहे आणि दोन्ही कोनांचे अंतर्भाग वेगवेगळे आहेत, म्हणून कोन ANB व कोन BNC हे दोन्ही कोन संलग्न कोन आहेत. म्हणजे पहिली जोडी मिळाली या ठिकाणी पहिल्या आकृतीमधील कोन ANB व कोन BNC, पहिली जोडी ही संलग्न कोनाची जोडी मिळाली. आता दुसरी जोडी शोधणार आहोत. बघा, ANC, N हा शिरोबिंदू, नंतर BNC, N हा शिरोबिंदू आणि दोन्ही कोनांमध्ये NC जी बाजू आहे ती सामायिक आहे, म्हणून दोन्ही कोन काय झाले, संलग्न कोन बनले आणि त्यांचे अंतर्भाग सुद्धा वेगवेगळे आहे, म्हणून दुसरी जोडी मिळाली कोन ANC व कोन BNC, हे दोन्ही कोन सुद्धा संलग्न कोनांची जोडी आहेत. आता दुसऱ्या आकृतीकडे जाणार आहोत. आता बघा, या ठिकाणी ही जी आकृती दिलेली आहे या आकृतीमध्ये सुद्धा आपल्याला संलग्न कोनांच्या जोड्या शोधून लिहायच्या आहे. बघा, पहिला कोन आपण लिहिणार आहोत कोन TQP.
Q हा शिरोबिंदू बनला आणि PQR या ठिकाणी सुद्धा Q हा शिरोबिंदू बनला आणि दोन्ही कोनांमध्ये PQ ही जी बाजू आहे ही सामायिक आहे. दोन्ही कोनांचे अंतर्भाग वेगवेगळे आहे, म्हणून ह्या कोनांच्या ज्या जोड्या आहे ह्या काय बनल्या? संलग्न कोनांच्या जोड्या. म्हणून पहिली जोडी मिळाली कोन TQP व कोन PQR. ह्या जोड्या आपल्याला संलग्न कोनांच्या जोड्या मिळाल्या. आता आपण दुसरी जोडी शोधणार आहोत. बघा आता जर या प्रकारे आपण कोन पकडला QTS आणि QT, परंतु QT या ठिकाणी रेष नाहीये म्हणजे कोन तयार होत नाहीये. जर आपण विचार केला TQP या ठिकाणी पहिल्या कोनाचा शिरोबिंदू T आणि दुसऱ्या कोनाचा शिरोबिंदू Q, म्हणजे ही संलग्न कोनाची जोडी बनत नाही. म्हणजे या आकृतीमध्ये फक्त एकच संलग्न कोनाची जोडी आहे. अशा प्रकारे या ठिकाणी दोन्ही आकृत्यांमधील संलग्न कोनांच्या जोड्या आपण शोधून लिहिलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोनांच्या खालील जोड्या संलग्न आहेत का? संलग्न नसल्यास कारण लिहा. आता सुरुवातीला आपण संलग्न जोड्या म्हणजे काय हे बघितलेलं आहे. ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक असतो आणि त्यांची एक भुजा सामायिक असते, परंतु त्यांचे आंतरभाग जे असतात ते विभिन्न असतात किंवा वेगवेगळे असतात, त्यांनाच आपण संलग्न कोन असे म्हणतो. बघा आता या ठिकाणी आपल्याला पहिली जोडी दिलेली आहे कोन PMQ व कोन RMQ.
बघा या ठिकाणी.
ठिकाणी PMQ RMQ. बघा आता या ठिकाणी तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं, P पासून सुरू झालं PMQ, नंतर RMQ, म्हणजे या ठिकाणी PMQ आणि RQ यामध्ये एक भुजा सामायिक आहे ती म्हणजे MQ, आणि दोन्ही कोनांचा शिरोबिंदू सारखा आहे तो म्हणजे M. दोन्ही कोनांचे आंतरभाग सुद्धा वेगवेगळे आहे. बघा ही आकृती या प्रकारे बनते आहे. PMQ म्हणजे हा बनला या प्रकारे, या ठिकाणी P, या ठिकाणी M आणि या ठिकाणी Q आणि RMQ आणि ही RMQ, अशा प्रकारची ही आकृती बनली. या ठिकाणी दोन्ही कोनांचा शिरोबिंदू सामायिक आहे आणि एक भुजा सुद्धा सामायिक आहे आणि त्यांचे आंतरभाग वेगवेगळे आहे. त्यामुळे या ठिकाणी जी पहिल्या कोनाची जोडी दिलेली आहे ती संलग्न कोनाची जोडी आहे. म्हणून लिहिणार, म्हणून ही संलग्न कोनाची जोडी आहे.
दुसरं उदाहरण आहे कोन RMQ व कोन SMR. बघा RMQ आणि SMR. आता या ठिकाणी दोन्ही कोनांचा शिरोबिंदू सामायिक आहे, परंतु दोन्ही कोनांची जी भुजा आहे ती सामायिक नाहीये. बघा या ठिकाणची आकृती या प्रकारे बनते आहे RMQ, म्हणजे या प्रकारे ही आकृती बनली RMQ. या ठिकाणी हा RM आणि या ठिकाणी हा Q. या प्रकारे पहिला कोन आहे, दुसरा कोन आहे SMR. या ठिकाणी मध्यभागून ही लाईन गेलेली आहे, त्या ठिकाणी SMR. अशा प्रकारे ही आकृती आहे, म्हणजे RMQ आणि SMR. आता या ठिकाणी दोन्ही कोनांचा जर विचार केला तर दोन्ही कोनांचे अंतर्भाग वेगवेगळे नाहीये. या ठिकाणी पहिल्या कोनाच्या अंतर्भागामध्येच दुसरा कोन जात आहे, त्यामुळे दोन्ही कोनांचे अंतर्भाग वेगवेगळे नाहीये, त्याचबरोबर एक भुजा सामायिक नाहीये, त्यामुळे ही संलग्न कोनाची जोडी नाही. म्हणून या ठिकाणी आपण या प्रकारे लिहिणार आहोत. म्हणून यात दोन्ही कोनांची एक भुजा सामायिक नाही, तसेच अंतर्भाग सुद्धा वेगवेगळे नाही, म्हणून हे संलग्न कोन नाहीत. म्हणून हे संलग्न कोन नाहीत, कारण या दोन्ही कोनांमध्ये एक भुजा सामायिक नाहीये, त्यांचे अंतर्भाग सुद्धा वेगवेगळे नाहीये, त्यामुळे हे संलग्न कोन नाही. तिसरं उदाहरण आहे कोन RMS व कोन RMT. बघा आता RMS आणि RMT, RMS, RMT, RMS आणि RMT यामध्ये सुद्धा बघा M हा सामायिक कोन आहे, परंतु एक भुजा सामायिक नाहीये, म्हणून हे सुद्धा संलग्न कोन नाहीत. म्हणून या ठिकाणी लिहिणार, म्हणून यात सुद्धा दोन्ही कोनांची एक भुजा सामायिक नाही, तसेच अंतर्भाग सुद्धा वेगवेगळे नाही, म्हणून हे संलग्न कोन नाहीत. बघा आता या ठिकाणी ही आकृती कशी बनली असती, RMS या प्रकारे हे कोन बनले, RMS, या ठिकाणी R, या ठिकाणी M आणि या ठिकाणी S. दुसरा कोन होता RMT म्हणजे RM आणि या ठिकाणी हा T. बघा आता या ठिकाणी ह्या आकृतीचा जर व्यवस्थित विचार केला तर RMS हा पहिला कोन झाला आणि दुसरा कोन आहे RMT, म्हणजे ह्या दुसऱ्या कोनामध्येच पहिल्या कोनाची ही भुजा येत आहे, म्हणून या दोन्ही कोनांची एक भुजा सामायिक नाहीये, त्यांच्या आंतरभाग सुद्धा वेगवेगळे नाहीये, म्हणून हे संलग्न कोन नाहीत. पुढचे कोन आहेत कोन SMT व कोन RMS. बघा आता सुरुवातीला आपण आकृती काढून घेऊया. SMT या प्रकारे हा कोन बनला, SMT, SM आणि या ठिकाणी T, आणि पुढचा कोन आहे RMS, RMS म्हणजे या ठिकाणी R, RMS आणि SMT. बघा आता या दोन्ही कोनाचा जर व्यवस्थित विचार केला तर या ठिकाणी पहिल्या कोनामध्ये MS ही बाजू आहे आणि दुसऱ्या कोनामध्ये सुद्धा MS ही बाजू जी आहे ती सामायिक बाजू आहे. पहिला कोन आहे SMT आणि दुसरा कोन आहे RMS, परंतु दोन्ही कोनांमध्ये MS ही जी भुजा आहे ही सामायिक आहे, M जो कोन आहे तो सुद्धा सामायिक आहे, दोन्हींचे आंतरभाग सुद्धा वेगवेगळे आहे, त्यामुळे ही संलग्न कोनांची जोडी आहे. म्हणून या ठिकाणी लिहिणार ही संलग्न कोनांची जोडी आहे, संलग्न कोनाची जोडी आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण हा तिसरा प्रश्न सोडवून घेतला आहे. अशा प्रकारे आज आपण सराव संच 15 पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.